लग्नात मंगळसूत्र उलटे का घालतात? तुम्हाला माहिती आहे का कारण? मंगळसूत्राला सौभाग्याचा अलंकार मानल जाते. लग्नात वधूला मंगळसूत्र घालण्यामागे अनेक कारणं आहेत. ही परंपरा अगदी ऋषी मुनींच्या काळापासून चालत आलेली आहे. ही पद्धत सुरू करण्यामागे काही विशेष कारण होते, असं अभ्यासकांचं मत आहे. जाणून घेऊया मंगळसूत्राबद्दलच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. हिंदू धर्मात अनेक रूढी आणि परंपरा या शतकानुशतके चालत आलेल्या आहेत. लग्न परंपरा ही सुद्धा त्यापैकीच एक आहे. हिंदू धर्मात लग्नाला अतिशय पवित्र स्थान दिले आहे. लग्नात सीमांत पूजनापासून ते मांडव परतणीपर्यंत अनेक विधी असतात. प्रत्येक विधीला काही ना काही महत्त्व सांगण्यात आले आहे. त्यापैकीच एक म्हणजे लग्न झाल्यानंतर नववधू मंगळसूत्र उलटे घालते. किमान 1.25 महिना तरी ते उलटे घालावे असं गुरुजी सांगतात. मात्र यामागचं खरं कारण काय आहे हे तुम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे का? मंगळसूत्र उलटे घालण्यामागचे कारण. पूर्वीच्या काळी अगदी कमी वयातच मुलींचे लग्न व्हायचे. लग्न झाल्यानंतरही मुलींना वयात येण्यासाठी काही काळ बाकी असायचा. हे वय मुलीला आई बनण्यासाठी योग्य नाही. त्यामुळे मुलगी वयात येणे तसेच तिची मासिक पाळी सुरू होणे अद्याप बाकी आहे हे कळण्यासाठी ती मंगळसूत्र उलटे घालायची. वयात आल्यानंतर ते सरळ करण्यात यायचे. हे खरंतर मंगळसूत्र उलटे घालण्यामागचे कारण आहे. लग्नात मंगळसूत्राला का महत्त्व आहे? अभ्यासकांच्या मते मंगळसूत्राला इतके महत्त्व देण्यामागे काही कारणे आहे. लग्न झाल्यानंतर दोन मंगळसूत्र घालण्यात येतात. एक सासरचं आणि एक माहेरचं असतं. सासरचं मंगळसूत्र हे छातीच्या खाली पोटापर्यंत असतं. मंगळसूत्रात दोन सोन्याच्या वाट्या आणि किमान 4 काळे मणी असावे. मंगळसूत्राच्या वाट्यांमुळे मुलीच्या हृदयाला सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. लग्न झाल्यानंतर मुलीला सासरी जावे लागते. नवीन वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी तिला अनेक तडजोडी कराव्या लागतात. अशा वेळी तिला मानसिक ताणही येतो. मंगळसूत्रामुळे निर्माण झालेली ऊर्जा मुलीला काही प्रमाणात बळ देते. मंगळसूत्र हे स्त्री विवाहित असल्याचे दर्शवते. समाजात वावरताना बऱ्याचदा लोकांची वाईट नजर महिलेवर पडते. अशावेळी तिच्यासाठी हक्काचा पुरुष तिच्यासोबत आहे असा अलिखित संदेश समाजात जातो. याशिवाय काळेमणी हे नकारात्मक ऊर्जेपासूनही बचाव करतात. बाजारात सध्या वेगवेगळ्या प्रकारचे फॅशनेबल मंगळसूत्र उपलब्ध आहे. मात्र जाणकार लोक आजही दोन सोन्याच्या वाट्या असलेल्या मंगळसूत्रालाच प्राधान्य देतात. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे.
हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.